क्षयरोग जो आहे हा आजार काय असणार आहे? TB कोणत्या जीवाणूमुळे होतो? तर जीव जीवाणूजन्य नावाचा आजार आहे. कोणतं माहित आहे का? हा नावातच आहे, MycobacteriumTuberculosis नावाचा हा काही जीवाणू आहे. या कारणामुळे TB होत असते. टीबीचा परिणाम काय होतं रे? टीबीचा परिणाम मला सांगा अनेक घटकावर आपल्याला होताना दिसतो. एक ठराविक भागावर टीबीचा परिणाम होत नाही, तर टीबीचा परिणाम अनेक घटकावर आपल्याला होताना दिसतं. ज्यामध्ये प्रमुख जर बघितलं तर लंग्सवर आपला परिणाम होताना दिसतो. या TB मध्ये फुफ्फुसावर फुफ्फुसावर लंग्सवर परिणाम होताना दिसतो. या व्यतिरिक्त किडनीवर परिणाम होतो. या व्यतिरिक्त जर बघितलं मित्रांनो, माहित आहे का, बाकीचे अनेक घटक आहेत. फॉर एक्झाम्पल अनेक घटक म्हणजे कोणकोणते घटक असणार आहेत? बोनवर, हाडांवर परिणाम होतो. यानंतर जर बघितलं तर जे काही टेस्टिस वगैरे आहेत, या सगळ्यांवर आपल्याला परिणाम होताना दिसतं. हे रोग कसं पसरतं माहित आहे का? खोकल्यातून पसरतो किंवा लाळेतून पसरतो. कोणतं? TB नावाचा रोग हा काय आहे, याच्या मार्फत पसरताना आपल्याला दिसतं.